मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार ओबीसी मध्ये आरक्षण देण्यात आले. आता त्यानंतर Loha शहरामध्ये बंजारा समाजाच्या वतीने आम्हाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावे, निजाम सरकारने नोंदवलेले हैदराबाद गॅजेटनुसार आम्ही भटके आहोत, आदिवासी आहोत आणि आम्हाला एसटी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावे यासाठी Loha शहरामध्ये आज बंजारा समाजाच्या वतीने भव्य आणि दिव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. हा मोर्चा Loha शहरातील शनी मंदिर इथून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत हा मोर्चा जात आहे. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येमध्ये बंजारा बांधव दिसत आहेत. त्यांची मागणी आहे की आम्हाला एसटी प्रवर्गातून हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण देण्यात यावे. हे आपण थेट प्रक्षेपण पाहत आहोत.
या प्रकारे राज्य सरकारने या मराठा समाज
आज जे नाही, हे आज जे मोर्चा काढण्यात आला आहे, आम्हाला एसटी मध्ये टाकल्याशिवाय राहायचं नाही. हैदराबाद गॅजेटवरून जसं मराठा आरक्षण दिलं तसं बंजारा समाजाला आरक्षण मिळायलाच पाहिजे आणि घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि सरकारला लेकर आता तक जाती है, अभी और बहुत बाकी है. मंत्रालयावर मोर्चा टाकणार, घेतल्याशिवाय आरक्षण राहणार नाही. ये बंजारा की शान है. हम लोग अभी चुपचाप नहीं बैठेंगे जब तक आरक्षण नहीं मिलेगा, जब तक ये लड़ाई चलेंगी. झुकेंगे, वाकेंगे नहीं, आरक्षण लेके रहेंगे.
मी बंजारा समाजाचा 30 वर्षापासून बंजारा क्रांती दलाचा समाजसेवक म्हणून काम करतो. त्या निमित्ताने आज Loha येथे बंजारा समाजाचा भव्य मोर्चा तहसील कार्यालयात जात आहे. तरी या सामीलमध्ये मी कुर्ला सर्कलचा प्रमुख म्हणून या नात्याने या मोर्चात मी सामील आहे.
हे जो आता दिसत आहे हा बंजारा समाजाने एसटीची अंमलबजावणी शासनाने करावी म्हणून हा मोर्चा काढलेला आहे. बंजारा समाज जो आहे तो 1872 साली इंग्रज सरकारने जो ट्रायबल ऍक्ट लागू केला होता तेव्हापासून बंजारा समाज हा एसटी मध्येच आहे. बंजारा समाज ही 2500 वर्षापूर्वीची एक जमात आहे, इसवी सन काळापूर्वीची जमात आहे. त्याच्यामुळं बंजारा समाजाला संपूर्ण भारतामध्ये बंजारा समाज असून माझाच भाऊ, माझा एक भाऊ कर्नाटकमध्ये एसटी मध्ये आहे, माझा एक भाऊ कर्नाटकमध्ये एसटी मध्ये आहे, माझा एक भाऊ तेलंगणा राज्यामध्ये एसटी मध्ये आहे, माझा एक भाऊ आंध्र प्रदेश या राज्यामध्ये एसटी मध्ये आहे, माझाच एक भाऊ राजस्थान, पंजाब, हरियाणामध्ये SC मध्ये आहे. मग आमच्यासाठी एकाच कुटुंबातील आम्ही सगळे असताना, आम्ही एकच सर्व कुळगोत्राचे असताना आमच्यासाठी जे शासनाने भारताच्या संविधानामध्ये इक्वॅलिटी लिहिलेली आहे ती इक्वॅलिटी आमच्यासाठी का नाही? आणि आमचे जे बंजारा समाजाचे लोक आहेत ते मागासवर्गीय आणि अनुसूचित जमातीचे निकष तंतोतंतरित्या पूर्ण करतात आणि हीच हैदराबाद संस्थान त्याबरोबरच सातारा संस्थानामध्ये सगळीकडे आमचा समाजाकडे आतापर्यंत पूर्वीपासूनच हे ST जमातीच्या कास्ट आमच्याकडे आहेत. त्याच्यामुळे शासनाने आमच्या मागणीचा स्वीकार करून भारतीय राज्यघटनेच्या 342 कलमाप्रमाणे महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारकडे शिफारस करावी आणि शिफारस करून योग्य ती आम्हाला ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी. आम्ही कुणाच्याही मध्ये घुसखोरी करत नाही. जो आमचा हक्क होता तोच आम्ही घेतो. आणि त्यामुळे
नमस्कार, मी चव्हाण किरण शिवाजी. मी आज माझा ग्रॅज्युएट झालेला आहे, तरी मला कुठे जागा भेटली नाही. आज मी 2 मार्काहून 3 मार्काहून गेलेला माणूस आहे. आज मी 2 मार्काहून 3 मार्काहून गेलेला माणूस आहे. आर्मीमध्ये मी 3 वेळेस मेडिकल फेल आहे, कारण आमच्या समाजाला आरक्षण बरोबर नाही. आमच्या समाजाला आरक्षण बरोबर नाही. आमच्या ST मध्ये परवानगी करता, कारण तुम्ही जर आम्हाला ST मध्ये परवानगी केला तर आम्ही आहे ना,
हैदराबाद
तुम्ही हैदराबाद गॅजेट लागू केलाय तर हैदराबाद गॅजेट प्रमाणे आरक्षण द्या. कारण आमच्या पुरावे चौथीच्या दऱ्यामध्ये लिहिलेले आहेत. आमच्या इंग्रजाच्या काळामध्ये आमच्या ST मध्ये आरक्षणाच्या जाती होत्या. आमची जात एक अशी आहे, हातामध्ये कोयता घेऊन 24 तास जंगलामध्ये फिरणारे आम्ही भटकी जमाती आहोत. भटकी जमातीमध्ये आम्हाला घोषणा करा, कारण त्याच्या मागाले आमच्या माणसं 6 महिने ऊसतोडी करतात, 4 महिने दुसऱ्याच्या हाताखाली काम करतात. आमचा व्यवसाय कुठेच टिकून नाही. तुम्ही आम्हाला ST आरक्षण द्या, कारण त्याच्या मागचं कारण असं आहे की आमच्या समाजाला कुठेच जागा नाही. कारण आज मी स्वतः मी याच्या आर्मीमध्ये 3 वेळेस फेल आहे.
तुमच्या या मागणीला पारधी समाज, आदिवासी समाज विरोध करते की ते आम्ही
आम्ही समाजाचं आरक्षण हिसकून घेत नाही. आम्ही आमचा हक्क मागत आहे. आम्ही आमचा हक्क मागत आहे. कारण हैदराबाद गॅजेट तुम्ही लागू केलेल्या, तुम्ही हैदराबाद गॅजेट लागू केलाय त्याप्रमाणे तुम्ही जगा.
अधिकार आहे.
कारण हैदराबाद गॅजेटमध्ये आम्ही ST मध्ये आहोत. आम्ही ST मध्ये असल्यामुळे तुम्हाला सांगण्यात येते की आमची कळकळीची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे.
की आम्हाला एसटी मध्ये आरक्षण द्या. अगर तुम्ही आम्हाला एसटी मध्ये अगर तुम्ही एसटी मध्ये आरक्षण नाही दिलात, आम्ही रस्ता रोको आंदोलन करू, आम्ही उपोषण करू, आम्ही मुंबईला येऊ, दिल्लीला येऊ. दिल्लीचा लाल किल्ला आमच्या लकीशा बंजाराने जिंकलेला आहे. दिल्लीचा लाल किल्ला आमच्या लकीशा बंजाराने जिंकलेला आहे. आपल्या भारतामध्ये जास्तीत जास्त जास्तीत जास्त प्रॉपर्टी आमच्या बंजारा समाजाची आहे. कारण आमचा बंजारा समाज फक्त बंजारा म्हणजे तुम्हाला काय आहे माहित आहे का? बंजारा म्हणजे एक व्यापारी, बंजारा म्हणजे एक व्यापारी आहे. व्यापारी म्हणजे काय? सगळा भारत जग फिरून व्यापार करणारा माणूस म्हणजे बंजारा. तिथे बोलून माझ्या.
जय. हा मोर्चा जो आहे एसटी आरक्षणासाठी काढलेला आहे. शनी मंदिर ते तहसील कार्यालय Loha येथे हा मोर्चा धडकणार आहे. सर्व बंजारा समाज संघटित होऊन एसटी आरक्षणासाठी हा मोर्चा काढलेला आहे.
बंजारा समाजाला पाहिजे एसटी आरक्षणासाठी आरक्षण भेटावं म्हणून आज माझ्या मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आले. यामध्ये सर्व समाजातील समाजकारणी, राजकारणी, सर्व मंडळी, महिला मंडळी यांचा सर्वात मोठा सहभाग दिसण्यात आलेला आहे. आरक्षण जो आमच्या हक्काचं तो आम्हाला मिळालाच पाहिजे. आम्ही कोणाच्या हिशातला घेत नाही, काही नाही. आमचं जी मागणी आहे ती वेगळी प्रवर्ग करून द्यावा, कारण पूर्ण आंध्रामध्ये केला, तेलंगणामध्ये केला, एसटी मध्ये आरक्षण आहे आणि येथेच आम्हाला वेगळा प्रवर्ग का, या मागणीसाठी आम्ही या मोर्चाचं आयोजन केलं आहे.